लालपरीची बससेवा खोपोलीकरांसाठी डोकेदुखी. खोपोली–पनवेल मार्गावरील एसटी बससेवा प्रवाशांसाठी त्रासदायक अनुभव, प्रवाशांकडून आंदोलनाचा इशारा. खोपोली येथून खालापूर, पनवेल, वाशी या मार्गावर सुरू असलेली महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची एसटी बससेवा प्रवाशांसाठी मोठा डोकेदुखीचा विषय ठरत आहे. शहर व ग्रामीण भागातील शेकडो प्रवासी दररोज या बससेवेवर अवलंबून असले तरी बस वेळेवर न येणे, चालक वाहकांची अरेरावी, प्रवाशांना वाईट वागणूक, सुट्ट्या पैशांवरून होणारे वाद असे अनेक गैरप्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. वेळेवर न येणाऱ्या बसेस. प्रवाशांच्या मते खोपोली ते पनवेल दरम्यान बसेसकडून वेळापत्रकाचे पालन होत नाही. बसेस ठरलेल्या वेळेपेक्षा उशिरा येतात किंवा अजिबात येत नाहीत. परिणामी विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला जायला उशीर होतो, तर नोकरदार वर्गालाही दररोजच्या प्रवासात प्रचंड गैरसोयीला सामोरे जावे लागते. चालक वाहनांची मनमानी. या मार्गावर कार्यरत असलेले काही चालक व वाहक प्रवाशांशी मनमानी वर्तन करतात, असे प्रवाशांचे म्हणणे आहे. थांब्यावर प्रवासी उभे असतानाही बस थांबवली जात नाही. बस पुढे निघून गेल्यामुळे महिला, लहान मुलं आणि वयस्कर नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. काही वेळा प्रवाशांनी विनंती केली तरी चालक वाहक वाद घालणे, अरेरावी करणे व शिवीगाळ करणे असे प्रकार घडतात. सुट्ट्या पैशांवरून वाद. भाडे घेताना सुट्ट्या पैशांवरून वारंवार वाद निर्माण होतात. वाहक प्रवाशांना सुट्टे देण्याऐवजी उलट त्यांच्यावर दबाव आणतात. प्रवाशांकडून सुट्टे नसल्यास त्यांना अपमानास्पद परिस्थितीला सामोरे जावे लागते. महिला कंडक्टरकडून अरेरावी. प्रवाशांनी केलेल्या तक्रारीनुसार काही वेळा महिला कंडक्टर आपल्या पदाचा गैरफायदा घेतात, प्रवाशांशी उद्धटपणे वागतात. महिला प्रवाशांशी सौजन्याने वागण्याऐवजी कठोर शब्दात बोलणे, दुर्लक्ष करणे यामुळे प्रवासी नाराज आहेत. गावोगाव थांबा न देण्याचा प्रकार. खोपोली ते पनवेल मार्गावर अनेक लहान गावं व वाड्या वस्त्या आहेत. येथे प्रवासी बस थांबवण्याची विनंती करतात, मात्र चालक बहुतेक वेळा बस थांबवत नाहीत. यावरून प्रवाशांशी वाद घालणे, अगदी शिवीगाळ करणे यासारखे प्रकार होत असल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केला आहे. प्रवाशांची मागणी. एसटी प्रशासनाने तातडीने या बाबीकडे लक्ष द्यावे. बस वेळेवर सोडल्या जाव्यात. चालक व वाहनांना प्रवाशांशी सौजन्याने वागण्याचे प्रशिक्षण द्यावे. सुट्ट्या पैशांवरील वाद कायमस्वरूपी थांबवावेत. गावोगाव थांबे देण्याबाबत स्पष्ट धोरण आखावे. प्रशासन व जनप्रतिनिधींनी घ्यावी दखल. या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी परिवहन मंत्री, रायगड जिल्ह्याच्या मंत्री अदिती तटकरे, भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्रशेठ थोरवे, खासदार श्रीरंग आप्पा बारणे तसेच खोपोलीतील आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, खालापुरातील आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, विविध राजकीय पक्षांचे जिल्हा, तालुका व खालापूर खोपोली शहरातील नेते तसेच सामाजिक संघटना यांनी तातडीने पुढाकार घेऊन प्रवाशांना न्याय द्यावा अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. प्रवाशांचा इशारा आहे की संबंधित प्रशासनाने तातडीने ठोस पावले उचलले नाहीत तर या अन्यायाविरोधात मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडले जाईल.